उन्हाळी वाळवणाचा सर्वात सोपा प्रकार, वर्षच काय 2 वर्ष असा पापड बनवला तर आरामात टिकतो, तेलाचा थेंबही वापर न करता. आज आपण बटाटा साबुदाणा खुसखुशीत पापड, तळल्यानंतर दुप्पट काय तिप्पट फुलणारे पांढरे शुभ्र खुसखुशीत पापड बनवतोय. खूप सोपी झटपट रेसिपी आहे, नक्की बघा आणि एकदा नक्की बनवा. नमस्कार मंडळी, Merirecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप सोपी उन्हाळी वाळवणातली सर्वात सोपी रेसिपी बनवतोय. बघू शकता, पांढरे शुभ्र खुसखुशीत बटाटा साबुदाणा पापड बनवून तयार होतात कमी मेहनतीत आणि वर्षच काय 2 वर्ष हे पापड आरामात टिकतात. मंडळी, एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐकू शकता, किती खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. मंडळी, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. चला आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. 1 वाटी साबुदाणा रात्रभर मऊ भिजवून घेतलेला आहे. खिचडी बनवण्यासाठी जसा साबुदाणा भिजवून घेतो त्याच प्रकारे साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आपण ज्या वाटीने साबुदाणा भिजवून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. साबुदाण्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला नंतर असं वाटलं बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, आपल्याला पाण्याची गरज भासत आहे, तर त्याच्यामध्ये कोमट पाणीसुद्धा मिक्स करू शकता नंतर तुम्ही. आता आपण 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, झाकण ठेवूया आणि पाण्याला उकळी येईपर्यंत बटाट्याची साल काढून घेऊया. आपल्याला 2 बटाटे त्याची साल काढून ते खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. बटाट्याचा खीस आपल्याला तयार करायचा आहे. दुसरीकडे बघू शकता, मस्त पाण्याला खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण रात्रभर भिजून घेतलेला मऊसूत साबुदाणा याच्यामध्ये मिक्स करूया. चमच्याने छान मिक्स करून घेऊ. आता साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. अधूनमधून आपल्याला छान मिक्स करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने छान मिक्स केलेलं आहे मी. आता साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण बटाट्याचा खीस तयार करूया. आपण 2 मोठ्या आकाराचे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला बटाटा खिसून घ्यायचा आहे. बटाटा खिसताना नेहमी मोठ्याच खिसणीचा वापर करा. आता या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बटाट्याचा खीस तयार करायचा आहे.
बघू शकता आपण दोन्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा बटाट्याचा खीस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तर एकदा नक्की बनवा आणि आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने बटाट्याचा खीस मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. मस्तच मस्त इथे आपला पांढरा शुभ्र बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. दुसरीकडे आपला साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण शिजून घेतलेला आहे. मस्तच साबुदाणा ट्रान्सपरंट शिजला की आपल्याला हा बटाट्याचा खीस साबुदाण्यामध्ये मिक्स करून 2 मिनटं शिजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एकदम स्वच्छ पाणी झालेला आहे आणि हा साबुदाण्याचा एकदम पांढरा शुभ्र खीस इथे बनून तयार झालेला आहे. आता दुसरीकडे बघू शकता साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट झालेला आहे. असाच आपल्याला साबुदाणा शिजून घ्यायचा आहे. मस्त मस्त इथे आपला साबुदाणासुद्धा छान शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना बटाट्याचा खीस मिक्स करूया. मस्तच आपण इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचा वापर जास्त केलेला आहे. 2 बटाट्याचा खीस आहे. आता आपण हा छान मिक्स करून घेऊया. मस्तच इथे मला थोडंसं वाटलं की बॅटर थोडं घट्ट आहे तर मी अर्धी वाटी कोमट पाणी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. मस्त आता हा बटाट्याचा खीस मीडियम गॅसवर 2 मिनटं शिजून घेऊया. मस्तच आता 2 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करू आणि याच्यावरती झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनटं आपण हा बटाट्याचा खीस आणि साबुदाणा छान त्याला वाफ देऊन घेऊ. 15 ते 20 मिनटं आपण झाकण ठेवलेलं आहे. गॅस आपला बंद आहे आणि 15 ते 20 मिनटानंतर आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पळी पापड बनवून घ्यायचे आहेत. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. कमी वेळेत कमी मेहनतीत एकदम पांढरे शुभ्र खुसखुशीत उपवासाचे पापड बनवून तयार होतात. एकदा तरी नक्की बनवा. फॅनच्या हवेलासुद्धा हे छान सुकतात, उन्हामध्ये सुद्धा सुकवून घेऊ शकतात. मस्त या पद्धतीने छान आपण पापड बनवून घेऊया. हे बघा मस्तच या पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि फॅनच्या हवेलाच मी छान हे सुकवून घेतलेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.
अशा पद्धतीने आपण सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि फॅनच्या हवेला सुद्धा हे छान सुकतात किंवा उन्हामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड सुकवून घेऊ शकतात. वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र उपवासाचे sabudana batata papad बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही 4-5 तासानंतर मी हे छान दुसऱ्या साईडने सुद्धा सुकवून घेत आहे. उन्हामध्ये सुकवले तर हे 2 वर्ष आरामात टिकतात. एकदा नक्की बनवून बघा. अशा छान छान रेसिपी आपण उन्हाळी वाळवणातल्या बनवणार आहोत, तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत.